प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आणि यंत्रमाग व्यवसायाला नवसंजीवनी मिळण्यासाठी सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त आणि सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयांची वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या सुरू असलेल्या पाठपुराव्याला यश मिळाले आहे. या संदर्भातील महत्त्वपूर्ण निर्णय सोमवारी झालेल्या राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नामुळे हा प्रश्न मार्गी लागला असून त्याचा धनादेश लवकरच जारी करण्यात येणार आहे. या निर्णयाने यंत्रमाग उद्योगात चैतन्य निर्माण झाले आहे. चार दिवसापूर्वी कोरोची येथील माळावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य असा कार्यक्रम झाला होता. त्या कार्यक्रमामध्ये आमदार प्रकाश आवाडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळ जाऊन कानात काहीतरी कुजबुजले असा एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला होता. तर आज झालेल्या वीज सवलत निर्णयाच्या अंमलबजावणीनंतर आमदार आवाडे यांनी वीज सवलतीचा निर्णय तातडीने घेऊन त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीबाबत सांगितले होते की काय अशी चर्चा रंगली आहे. आमदार प्रकाश आवाडे हे वस्त्रोद्योग मंत्री असताना त्यांच्या एक सदस्यीय समितीने शिफारस केलेल्या तेवीस कलमी पॅकेजमुळे संकटाच्या गर्तेतील वस्त्रोद्योगाला नवी नवसंजीवनी मिळाली होती. परंतु मागील काही वर्षापासून पुन्हा राज्यातील वस्त्रोद्योग पर्यायाने यंत्रमाग व्यवसाय विविध संकटातून मार्गक्रमण करीत होता. या यंत्रमाग व्यवसायाला उभारी मिळण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांनी सातत्याने शासन दरबारी प्रयत्न सुरू ठेवले होते. प्रामुख्याने साध्या यंत्रमागाला प्रति युनिट एक रुपयांची सवलत आणि सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागाला पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त सवलत या दोन्ही निर्णयाची प्रत्यक्षात अंमलबजावणी व्हावी यासाठी आमदार आवाडे यांचे सातत्याने प्रयत्न सुरू होते. राज्य शासनाने सन दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस साठीचे नवीन वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले, पण त्यामध्ये काही बाबींची तरतूद करणे आवश्यक असल्याने त्या संदर्भात आमदार आवाडे यांनी सर्वच वस्त्रोद्योग केंद्रातील आमदारांसह संबंधित यंत्रमागधारक संघटनांच्या प्रतिनिधींना घेऊन वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी चर्चा केली होती. त्यानंतर समस्यांचा अभ्यास करून उपाययोजना सुचवण्यासाठी वस्त्रोद्योग मंत्री पाटील यांनी मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमदार प्रकाश आवाडे, आमदार सुभाष देशमुख, आमदार रईस शेख, आमदार अनिल बाबर, आमदार प्रवीण दरेकर यांची अभ्यास समिती गठीत केली होती. या समितीने महाराष्ट्रातील यंत्रमाग उद्योगाचा सविस्तर अभ्यास करून व वेगवेगळ्या संघटनांशी चर्चा करून उपाययोजना सविस्तर अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सादर केला होता. तर मागील आठवड्यात कोरोची येथे झालेल्या कार्यक्रमावेळी आमदार प्रकाश आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे वीज सवलत निर्णयाच्या अंमलबजावणीची मागणी केली होती. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दोन्ही सवलतींच्या अंमलबजावणी करण्याचे जाहीर केले होते.
अखेर आमदार आवाडे यांनी केलेल्या प्रयत्न आणि पाठपुराव्याचे फलित म्हणून सोमवारी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत सत्तावीस अश्वशक्तीवरील यंत्रमागांना पंच्याहत्तर पैशांची अतिरिक्त आणि सत्तावीस अश्वशक्तीखालील यंत्रमागांना प्रति युनिट एक रुपयांची वीज वीज सवलत देण्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाने यंत्रमाग व्यवसायाला पुन्हा उभारी मिळाली असून या निर्णयाचे यंत्रमाग धारकातून स्वागत केले जात आहे. याबाबत दी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि ताराराणीचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे यांनी माहिती दिली.
प्रदीर्घ काळापासून सुरू असलेला संघर्ष साध्या यंत्रमाग व सत्तावीस एच पीवरील वीज दर सवलतीबाबतचा निर्णय आज मुंबईमध्ये कॅबिनेट सुरू असताना इचलकरंजीचे आमचे नेते आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी साध्या यंत्रमागधारकासाठी एक रुपयाची सवलत व साडे सत्तावीस एच पीवरील यंत्रमागधारकासाठी पंच्याहत्तर पैशाची सवलत आज झालेल्या कॅबिनेटमध्ये मंजूर करून घेतली. त्याबद्दल आम्ही इचलकरंजीतले सर्व यंत्रमागधारक, कारखानदार व ताराराणी पक्ष, ताराराणी पक्षाचे आवाडे समर्थक कार्यकर्ते, महाराष्ट्र शासनाचं मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि आमच्या इचलकरंजीचे आमदार ज्यांनी ह्या प्रश्न अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या गावाचा प्रश्न सोडवल्याबद्दल परत एकदा मी त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो.
इचलकरंजीचे विकासाभिमुख आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी वेळोवेळी विधानसभेमध्ये महाराष्ट्रातल्या यंत्रमाग उद्योगाचा प्रश्न उपस्थित केला होता. त्याला पाठबळ देणं गरजेचं आहे, त्याला मदत करणं गरजेचं आहे, असे प्रश्न उपस्थित केल्यानंतर महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी एक अभ्यास समिती याबद्दल नेमली. त्या अभ्यास समितीनं महाराष्ट्रामध्ये यंत्रमाग उद्योगाचा अभ्यास करून काही महिन्यापूर्वी सरकार दरबारी त्याचा अहवाल सादर केला. त्या अहवालातील काही मुद्दे बजेटमध्ये मंजूर झाले, पण महत्त्वाचा जो मुद्दा आमच्यासाठी होता, सत्तावीस एच पी खालील यंत्रमागांना एक रुपयाची अतिरिक्त वीज सवलत आणि सत्तावीस एच पीच्या वरच्या यंत्रमागधारकांना पंच्याहत्तर पैशाची अतिरिक्त वीज सवलत याचा निर्णय आज मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये झालेला आहे. त्याचा आम्हा सर्व तमाम यंत्रमागधारकांना आनंद आहे. आम्ही या निर्णयाबद्दल महाराष्ट्र सरकार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर अजितदादा असतील, आणखी एक उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि ज्यांनी हे निर्णय करण्यासाठी अभ्यासपूर्ण अहवालामध्ये सरकारकडे अहवाल सादर केला ते आपल्या इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो. या निर्णयामुळं जवळपास इचलकरंजीमध्ये जे सत्तावीस एच पीच्या वरचे यंत्रमाग ग्राहक आहेत ग्राहक आहेत त्यांची जवळपास आठ कोटी युनिट महिन्याला विजेचा वापर होतो.
त्यांना सहा कोटीचं त्यामध्ये सूट मिळणार आहे. त्याचबरोबर जे सत्तावीस एच पीच्या खालचे यंत्रमागधारक आहे त्यांचे विजेचा वापर जवळपास अडीच कोटी युनिट आहे, तर त्यांना अडीच कोटीची सवलत या वीज सवलतीमुळे मिळणार आहे. असं जवळपास साडेआठ कोटी रुपये इचलकरंजीला या निर्णयामुळं सवलत मिळणार आहे आणि याचं सर्व श्रेय प्रकाश अण्णांना आहे. त्यांचं आम्ही तमाम इचलकरंजीच्या वतीने, इचलकरंजीच्या यंत्रमागधारकांच्या वतीनं आभार मानतोय.